आणि अश्रूंनी बांध फोडला. नांदगाव शाळेचे पालक झाले भावनिक. शाहूवाडी नांदगाव प्राथमिक शाळेतील चिमुकल्यांकडे पाहून पालकांनाही आपल्या भावनांना आवर घालता आला नाही. विद्या चेतना प्रकल्प कणेरीमठ यांच्या अंतर्गत पाद्यपूजन कार्यक्रमाचे आयोजन उपक्रमांची शाळा म्हणून नावलौकिक असलेल्या नांदगाव शाळेने भव्य दिव्य स्वरूपात केले. संस्कार हे बालवयातच घडणे गरजेचे असते. बालवयात बीजारोपण झालेले संस्कार म्हणजे अख्ख्या आयुष्याची सर्वात मोठी शिदोरी असते. अभ्यासक्रमातील अनेक विषयांचे शिक्षण मुलं घेत असतात. त्यातीलच मूल्य शिक्षण हे आजच्या डिजिटल युगातील खरी गरज आहे. मूल्यहीन बनलेल्या आजच्या समाज जीवनात, कुटुंब संस्थेत शिक्षणाच्या माध्यमातून मूल्यांची रुजवणूक होणे हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. याच अनुषंगाने विद्यामंदिर नांदगाव शाळेच्या शाळा व्यवस्थापन समिती व शिक्षक वर्ग, ग्रामस्थ यांच्या माध्यमातून सदर पाद्यपूजन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास प्रमुख व्याख्याते एम आर पाटील यांनी उपस्थित समुदायास मार्गदर्शन केले, तसेच त्यांच्याशी संवाद साधला. सदर कार्यक्रमास सरपंच सौ गीताताई गुरव, उपसरपंच अरुण कांबळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सागर लाड, सामाजिक कार्यकर्ते विक्रम गुरव, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सागर पाटील, सागर यशवंत पाटील, वसंत खराडे, सविता पाटील, अनिता पाटील, मुख्याध्यापक अशोक पाटील, अध्यापक अजित बंगे, सोनाली पाटील, तुकाराम पाटील व सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bahujan news, Anil Kamble.
पोटासाठी जे काही लागणार आहे ते आणून द्यायची जबाबदारी बाबांची आहे. आपल्या बाबांच्या बद्दल आपलं मत तसं फारसं चांगलं नसतं, पण मुलाला बाबाची किंमत तेव्हा कळते जेव्हा बाप निघून जातो. मुलीला बाबाची किंमत तेव्हा कळते जेव्हा मुलगी सासरी जाते किंवा मुंबईला जाते. म्हणून त्यांना कधी कमी नाही लेखायचं. आपल्यासाठी आपले आई बाबा नेहमी ग्रेटच आहे. आजच्या क्षणाला आपण इथे पाद्यपूजनाचा सोहळा आयोजित केला आहे. तुमच्या डोक्यात कधी विचार येतोय का बघा. जसं माझ्या डोळ्यात माझ्या आईबाबांच्यासाठी पाणी आलं तसे माझं माझ्यासाठी माझ्या मुलांच्या डोळ्यात पाणी येईल का हो? आजच्या कॉम्प्युटर काय काय जणांना बघा ही मिठी नशिबात नाही आहे. काय आम्हाला आमच्या आईबाबांची किंमत तेव्हा कळते जेव्हा आमच्यातनं आईबाबा निघून जात आहेत. ठीक आहे, बसून घ्या खाली सर्वांनी. आता प्रत्येक आई वडिलांनी आपापल्या मुलांच्या डोक्यावरती हात ठेवा. बघा, ही छोटी छोटी मुलं आपापल्या आई वडिलांचं औक्षण करून घेत आहेत. असा भव्य दिव्य सोहळा. पाद्यपूजनाचा भावनिक सोहळा आपल्या कुंकू लावून घ्या. ओम हळदीं समर्पयामि. ओम पुष्पं समर्पयामि. हळद कुंकू दोन्ही लावून घ्या.
आमच्या गावातील प्रत्येक नागरिक अगदी आपलं जीवाभावाचं नातं. आमची मुलं ज्यावेळी आम्ही शाळेत पाठवतो त्यावेळी आम्ही घरातून सोडल्यानंतर त्यांचे पालक तुम्ही असता, ती घरात आल्यानंतर त्यांचे शिक्षक आम्ही होतो. पालकाचं नातं ज्यावेळी घरापासून थोडी जरी बाजूला झाली, शाळेत आली, त्यावेळी तुम्ही ते निभावता. त्याबद्दल प्रत्येक मी शिक्षक स्टाफ आणि सर्व शिक्षक सगळे जी आपली जे मदत करणारे सर्व कर्मचारी आहेत त्यांचं मनापासून आभार आहे. शक्य झालं तर प्रत्येक वर्षी असा कार्यक्रम व्हावा. भविष्यात म्हणजे मातेचं, आईचं, बाबाचं आणि मुलाचं जे काही नातं आहे ते दृढ व्हावं एवढीच इच्छा बाळगतो आणि धन्यवाद देतो.
अं, मला वाटतंय सांगितलं असतं तरी एखाद्याला रडू आलं नसतं, पण हे बघितल्यावर आपोआप डोळ्यातनं पाणी होत होतं. डोक्याला सांगायची पण गरज लागत नव्हती की डोळ्यातनं पाणी येऊ दे, हे आपोआप येत होतं. आणि असंच प्रेम, अशीच माया आमच्यावर राहू दे.
आणि तुमचा सर्वांनी इथं वेळात वेळ काढून उपस्थित राहिलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. आपली.
काय करतो, कामाच्या गडबडीत मुलांच्यासाठी अभ्यास करण्यासाठी त्यांना वेळ द्यायला कमी पडतो. म्हणून या ठिकाणी आपण या पाद्यपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्तानं एक शपथ घेणार आहोत. मी म्हणतो तसं म्हणायचं माझ्या पाठीमागं. प्रत्येक पालकानं म्हणायचं, मुलांना शांत बसायचं. मी सर्वांनी म्हणायचं आहे, सर्व पालकांनी म्हणायचं आहे, मी रोज संध्याकाळी माझ्या मुलांच्यासाठी एक तास वेळ देणार. बघा, कामाच्या गडबडीत.
बोला.
अ, आजपर्यंतच्या शाळेच्या इतिहासात असा कार्यक्रम आजपर्यंत नाही झाला आणि याचा खूप आनंद आहे की सरांनी पुढे येऊन हा कार्यक्रम घेतला आणि जनजागृती केली, हे होणं गरजेचं होतं. आणि याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे की आज अशोक पाटील सर असतील, स्टाफ असेल किंवा त्यांचा शिक्षक वर्ग असेल, हे पुढे येऊन हा कार्यक्रम करतात, जनजागृती करतात, हे बघून आम्हाला खूप बरं वाटतं. आणि याचा खूप आनंद आहे आम्हाला की हा शिक्षक स्टाफ, शिक्षक वर्ग आणि अ, यांचं योगदान आम्हाला लाभलं या गावासाठी, हे बघून खूप बरं वाटतं.
आज कार्यक्रम पाहिला तुम्ही, काय वाटलं हा कार्यक्रम पाहून?
आजचा कार्यक्रम मला खूप खूप माझ्या पूर्ण मनापासून मला भारी एवढा वाटला की आज माझे दोन पोर, एक न नऊ वर्षाचा एक होता, सात वर्षाचा एक होता, एक्सपायर झाल्यानंतर मला ती एका साईडला बसून मला एवढं आठवलं मुलांचं, जशी प्रत्येक मुलं आईवडिलांच्या पाया पडतील काय, पाय धुतात काय, त्यांचा आशीर्वाद काय घेतात, त्याच्या हातावर काय हात ठेवला, डोक्यावर हात काय ठेवला, अगदी मनापासून मला असं वाटलं माझी बी मुलं असती तर मी बी असं
हां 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 ते सुख तुम्हालाही भेटलं असतं. बरं. कुठून आहे, कुठून आलाय तुम्ही?
पेट
पेटवडगाव. इथं काय काम करताय तुम्ही?
इथं आम्ही फिरतीवर असतो प्रत्येक वर्षी, भाताई सुविधा म्हणा किंवा डवरावर.
बरं बरं. या शाळेनं खूप चांगला उपक्रम घेतलाय ना, म्हणजे पालकांना आणि मुलांना त्यांच्यामधलं नातं दृढ करणारा, आणि अ, दुर्दैवानं ते प्रेम तुम्हाला लाभलं नाही मुलाचं वगैरे, त्यामुळे तुम्ही थोडंसं भावनिक आणि त्या उद्देशानं दुःखी आहात.
होय, मुलांना लाभ जर दुःखी आहे जरा.
ठीक आहे, तुम्ही तुमच्या भावना व्यक्त केल्या, आमच्या चॅनेल बरोबर कनेक्ट राहिला. Thank you.